Audio Jungle.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना शिराळा तालुका अध्यक्षपदी श्री. दर्शन जयसिंग डांगे यांची निवड. मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून आपल्या आंतरराष्ट्रीय मानवी अधिकार संघटना निर्मितीला नवी दिशा मिळणार. शिराळा तालुका अध्यक्षपदी दर्शन डांगे यांची निवड. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली विशाल नरवडे व दिवाणी न्यायाधीश गिरिजेश कांबळे यांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आले. शिराळा तालुक्यामध्ये मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हातामध्ये घेऊन उत्कृष्ट पद्धतीने काम करणार असल्याचे नूतन अध्यक्ष दर्शन डांगे यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष मालनताई मोहिते, प्रभागी गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके, तालुका उपाध्यक्ष संदीप बागडे, तालुका सचिव विजय शेणवी, समन्वयक यश शेणवी आदी मान्यवर उपस्थित होते. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज करता सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र यम गावडे.